सन्माननीय विचारपीठ, भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी धाईंजे मंगल मनोज आज आपणासमोर भारतीय संविधानाचा मूळ ढाचा आणि घटना दुरुस्ती अर्थात basic structure of constitution and amendment provision या विषयावर माझे मनोगत व्यक्त करत आहे. विविधतेने नटलेल्या या देशामध्ये जवळपास साडेसहा हजार जाती, अनेक धर्माचे, अनेक पंथाचे लोक गुण्यागोविंदाने एकत्र नांदतात आणि या सर्व विविध धर्माच्या, विविध जातीच्या लोकांना एका दोरीमध्ये बांधून ठेवण्याचं काम जर कोणी केले असेल तर ते भारतीय संविधानाने केलेलं आहे. मी स्वतः वकील नाही किंवा कायद्याची अभ्यासक नाही, परंतु भारताची सामान्य नागरिक म्हणून भारतीय संविधानामध्ये असलेल्या तरतुदी जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता मला ज्या गोष्टी आढळून आल्या त्या मी या विषयाच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडत आहे. आपण पाहतो की भारतीय संविधानामध्ये मूलतः तीनशे पंच्याण्णव कलमे, बावीस भाग आणि आठ शेड्यूल होते. ते वेळोवेळी दुरुस्त्या होऊन आज वाढत गेलेले आहेत. परंतु ह्या तीनशे पंच्याण्णव कलमामध्ये किंवा बावीस भागामध्ये किंवा आठ शेड्यूलमध्ये भारतीय संविधानाचा विचार करताना घटनाकारांना असं वाटलं असावं की ही तीनशे पंच्याण्णव कलमे भविष्यामध्ये जाऊन या विविधतेने नटलेल्या देशाला अपुरी पडतात की काय, म्हणूनच भारतीय संविधानामध्ये कलम तीनशे अडुसष्ट हे दाखल केले गेले. कलम तीनशे अडुसष्ट हे घटना दुरुस्तीबाबत सांगते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान अंमलात आल्यापासून ते इसवी सन दोन हजार अठरा सालापर्यंत यात एकूण एकशे चार दुरुस्त्या झाल्या. सर्वात पहिली दुरुस्ती संविधान अंमलात आल्याच्या दुसऱ्या वर्षी म्हणजेच इसवी सन एकोणीसशे एकावन्न साली करण्यात आली. भारतीय संविधान दुरुस्तीचे विधेयक बिल हे केवळ संसदेच्या कोणत्याही सभागृहात मांडता येते, परंतु राज्य विधानसभेत मांडता येत नाही. केंद्र सरकार वा कोणीही खासदार हा प्रस्ताव मांडू शकतो. जर प्रस्ताव सरकारने मांडला तर तो सरकारी आणि वैयक्तिकरित्या खासदाराने मांडल्यास ते खाजगी विधेयक असते. भारतीय संविधानाची बेचाळीसवी घटना दुरुस्ती ही आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखालील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सरकारने लागू केली होती. भारतीय संविधानाचे अनेक भाग, ज्यात प्रस्तावना आणि घटना दुरुस्ती कलम बेचाळीसव्या दुरुस्तीद्वारे बदलले गेले आणि काही नवीन कलमे समाविष्ट करण्यात आली. दुरुस्तीच्या नव्याण्णव कलमांनी सर्वोच्च न्यायालयाचे अनेक अधिकार काढून घेतले आणि राजकीय व्यवस्थेला संसदीय सार्वभौमत्वाकडे नेले. त्याने देशातील लोकशाही अधिकार कमी केले आणि पंतप्रधान कार्यालयाला पंतप्रधान कार्यालयाला व्यापक अधिकार दिले. संसदेला न्यायालयीन पुनरावलोकनाशिवाय संविधानाच्या कोणत्याही भागामध्ये सुधारणा करण्याचा अनिर्बंध अधिकार दिला. राज्य सरकारांकडून केंद्र सरकारांकडे अधिक अधिकार हस्तांतरित केले. त्याने भारताची संघराज्य संरचना नष्ट केली. आणि बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने प्रस्तावनेतही सुधारणा करण्यात आली. भारताचे वर्णन समाजवादी धर समाज सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक वरून सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक असे बदलले. राष्ट्राची एकता हे शब्द राष्ट्राची एकता आणि अखंडता असे बदलले. मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक करण्यात आला. लोकसभेचा कार्यकाळ पाच वर्षावरून सहा वर्ष इतका वाढवण्यात आला. याला मिनी राज्यघटना असेही म्हणतात. भारतीय संविधानामध्ये बदलत्या परिस्थितीला अनुरूप असा बदल करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे, तिला घटना दुरुस्ती असे म्हणतात. मात्र भारतातील घटना दुरुस्तीची पद्धत खूप सोपीही नाही आणि खूप अवघडही नाही. दुसऱ्या शब्दात असे म्हणता येईल की भारतीय राज्यघटना खूप लवचिकही नाही आणि पूर्ण ताठरही नाही. म्हणूनच बदलत्या परिस्थितीला, बदलत्या गरजांना अनुरूप असा बदल करण्याची तरतूद करण्यात आली आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जाता जाता एवढेच सांगेन की ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये रुतबा तेरे सर को मेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला होगा वो मुकद्दर से मिला होगा, औरों को जो मिला होगा वो मुकद्दर से मिला होगा, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. जय भीम, जय संविधान.